लिफ्टमध्ये एवढं थंडी असताना सुद्धा सकाळी सकाळी फॅन चालू होता आणि तिने आणलेलं गरम गरम जेवण आपल्यासाठी खूप चांगलं होतं. मित्रांनो, हे बघण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर कसं काय पब्लिक, मस्त ना, मजेत ना? मी तुमचा मित्र पंकज शिंदे, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन दैनंदिनीमध्ये. जसं की तुम्ही सर्वजण बघत आहात अजब कॉलेज की गजब कहाणी, याच्यामधला आज आपण बघणार आहोत पार्ट 3. आज सकाळी सकाळी आपण लवकर आवरल्यानंतर आपण निघालो होतो कॉलेजच्या दिशेने. आपल्याला जाता जाता आपले मित्र भेटल्यानंतर बोलले, अभ्यास चांगला झाला का, तुझा झाला का अभ्यास चांगला? तो बोलला ओके. म्हणलं चल मग आपण जाऊ पेपर लिहायला. गेल्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिले मारुतीचं दर्शन घेतलं, बाबांचं सुद्धा दर्शन घेतलं. कॉलेजला पोहोचल्यानंतर आपण गेलो राणीला पार्क करायला, म्हणजे आपल्या गाडीला सुखरूप पार्क केल्यानंतर आपण रोहित भाऊला म्हणलं बघ आपल्या टाइम टेबल कुठे आहे. आम्ही दोघं एकाच वर्गात असल्याने आम्हाला खूप आनंद झाला. मग आपण लिफ्टमध्ये आपल्याला घाई झाली असताना आपण लिफ्टमध्ये गेलो आणि त्याच्यात ते पंखे चालू होते मध्ये. म्हणलं वा आता काय बोलावं कॉलेजला जाऊ दे, पण मित्रांनो जसं आहे तसं चांगलं आहे. मग गेल्यानंतर आपण बघितलं सर्वांचे पेपर एकदम भारी होणार होते, कारण की आजचा पेपर एकदम सोपा होणार होता. पेपर झाल्यानंतर ती अचानक बोलली की मी तुझ्यासाठी डब्बा आणलेला आहे. आम्हाला ते बघून खूप आनंद झाला. मग मी तिच्यासोबत थोडासा टाइम स्पेंड केला, कारण की ती थोड्या दिवसात जाणार होती. तुम्हाला ते बघायला भेटन पुढच्या पार्टमध्ये कुठं जाणार होती, कोण होती, काय. तर मित्रांनो शेवटपर्यंत फक्त व्हिडिओ बघा. ते झाल्यानंतर आपण निघालो होतो आपल्या घरच्या दिशेने. आपल्याला जायचं होतं मित्राची गाडी. मित्र गावामध्ये हॉटेलला असल्याने तो बोलला गाडी पार्क केलेली आहे, त्याची गाडी घेऊन आपण जाणार होतो. गाडी घेतल्यानंतर आपण निघालो राहुल दादाला घेण्यासाठी. आपण राहुल दादाला घेऊन जाणार होतो. मग आपण निघालो पहिले माझ्या तिथे, आपण बॅग वगैरे ठेवली, मग आपण जाणार होतो रात्याच्या दिशेने. फायनली 5-10 मिनिटात आपण पोहोचलो भन्साळी होंडा येथे. भन्साळी होंडा येथे गेल्यानंतर आपण बघितलं सर्व वर्कर यांची जेवणाची सुट्टी झालेली आहे. मग काय काही टाइमपास म्हणून रोहित भाऊ आणि राहुल भाऊ घड्याळासाठी भांडत होते. घड्याळासाठी भांडत असताना लहान पोरांनी त्यांना बोललो असं भांडू नका, तुम्ही लहान नाही राहिले, आता मोठे झाले, लग्नाच्या वयाचे झाले. ही त्यांची समजूत घालून आपण निघालो आपल्या घराच्या दिशेने. गाडी वगैरे पार्क केली. आपण पुढच्या पार्टमध्ये बघणार आहोत ती मुलगी कोण होती आणि तिने आपल्यासाठी का डब्बा आणला असेल, हे बघण्यासाठी पुढचा पार्ट नक्की बघा. तर तोवर तक भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. जय साईनाथ.